आहे, अंबानीचा किती वाटा आहे, अदानीचा किती वाटा आहे, काढायला लावू नका. आणि त्यांना नकोच आहे शेतकरी आंदोलन, त्यांना नको आहे. हे जर काढत बसलो ना तर तुमच्या अंगलट येईल. आणि मग एकाच आंदोलनात आमचे सगळे आंदोलन व्यक्तिगत होते, आमच्या जीवावर बेतणारे होते. आम्ही 9-8 दिवस उपोषण बसलोय, वाईट माणसं झालं असतं, माझ्या कार्यकर्त्याचं झालं असतं. लाज वाटली पाहिजे बोलताना काहीतरी. आणि मग असं सगळं असताना आपण पाहिलं 150 वर्ष लागले स्वातंत्र्याला, स्वराज्य निर्माण करायला छत्रपतीला 2 पिढ्या गमावं लागल्या. मी त्याची तुलना माझ्यासोबत नाही करत, पण 8 महिन्यातलं आंदोलन आम्ही पूर्ण कर्जमाफीकडे घेऊन चाललो आहे. हे सोपं आहे, हे यश नाही आहे. सगळे शेतकरी एकत्र होऊन लढतं, हे यश वाटत नाही का तुम्हाला? सगळे लोक एकत्र होऊन रस्त्यावर थांबतं, सगळ्या जातीपाती विसरून, धर्म विसरून लोक शेतकरी म्हणून लढायला लागतं, हे यश वाटत नाही का तुम्हाला? आंदोलन म्हणजे फक्त काय मागणी पूर्ततेसाठी असतं का? आज आम्हाला आनंद आहे का महाराष्ट्रभर फक्त शेतकरी या नावावर चर्चा होत आहे, हे सगळ्यात मोठं यश आहे. सगळेजण बोलायला लागले शेतकरी म्हणून. जो कर्जाचा मुद्दा संपला होता, ह्या बच्चू कडून आणि त्याच्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवला. किती आंदोलन केलं हो आम्ही आतापर्यंत? संभाजीनगरला मोर्चा केला जेव्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता. तो गेला 9 ऑगस्ट 2024 ला. वाडा आंदोलन झालं 7 जानेवारी 2025 ला. कर्जमाफीकरिता रंगपंचमी रस्ते रंगून आंदोलन केलं 14 मार्च 2025 ला. रायगड येथे 3 दिवस उपाशी बसलोय रायगडला, तेव्हा मुख्यमंत्र्यांना बैठक लावली. रायगडाचं आंदोलन आमचं 21 मार्च 2025चं, मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली 7 एप्रिल 2025 ला. आमदाराच्या घरासमोर टेंबा आंदोलन केलं 11 एप्रिल 2025 ला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेच्या घरासमोर मी गेलो होतो. आम्ही अडवून ठेवलं ते माणिकराव कोकाटेंना, कृषी मंत्र्याला, हे साले सगळे झोपले होते तेव्हा ते आंदोलन केलं 17 एप्रिल 2025 ला. रक्तदान करून नागपूरला मुख्यमंत्र्याच्या समोर घरासमोर आंदोलन केलं, ते केलं 14 मे 2025 ला. गुरुकुंज मोदरीला 8 दिवस आम्ही आंदोलन केलं, ते 8 जून अन्नत्याग आंदोलन 2025 ला. 8 दिवस उपाशी राहिलो, पाण्यावर राहिलोय, काही वाटत नाही तुम्हाला? उठलं का मॅनेज झाला, पैसे घेतले, चॉकलेट दिलं, फसवलं. मग तुम्हाला कोण अडवलं रे सालेवा आंदोलन करायला? करा ना आंदोलन. आम्ही जिथं फसलो ना तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा. बोलायला काय जातंय, करायला ना मर्द पाहिजे असतं, ना मर्दाची अवलाद आंदोलन करू शकत नाही. आणि नंतर आम्ही पाहतोय चंद्रकांत बावनकुळेंना बैठक घेतली, भरत सेठ गोगावलेंना याचा प्रस्ताव तयार झाला पेरणी ते कापणीपर्यंतचा, त्याला कॅबिनेट आता मंजुरापर्यंत समोर जाईल. दुसरा चंद्रकांत बावनकुळेंना पुन्हा एक बैठक घेतली, सातबारा कोरा कोरा यात्रा काढला, ते पैदल फिरलो आणि महाएल्गार मोर्चा 27 ऑक्टोबरला केला.
काही लोक म्हणतात दुसरं आंदोलन होऊ नये म्हणून बच्चू कडून आंदोलन वेळेवर केलं. एक पत्रकार आहे मुंबईचा, त्याला भेटणार आम्ही. 2 दिवसात आंदोलन केलं आणि तिसऱ्या दिवसात बैठक लावली. अरे हरामखोरा, वाच थोडं, पाय थोडं. कारण तुमच्यामुळं आमचं आयुष्य जर बर्बाद होत असेल, अशा चुकीचे आरोप करून, चुकीचे आरोप करताय, कोणाची जिंदगी तुम्ही दावावर लावताय, आयुष्य दावावर लावताय. छापायला त्याने न्यूज करायला काही वेळ लागत नाही, पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार आहे? कोण सोडणार आहे कोणाला? एवढं सोपं नाहीये. अशा पद्धतीनं जर तुम्ही उधळपट्टी करत असाल आमची, तर आम्ही सोडणार नाही. आणि मग आम्हाला परीक्षा द्यायची वेळ आली, हेच खरं तर चुकीचं आहे. आम्ही पाहतो आहे का या सगळ्या याच्यामध्ये कोणाला वाटतं ना आता आम्ही फसलो, तर आंदोलनासाठी अधिक मुद्दे देतो त्यांना. जे म्हणतं ना आम्हा आमच्यावर आरोप करताय ना, मग आंदोलनासाठी आत्ता मुद्दे आहे. अजूनही सोयाबीन, कापूस, मक्याची खरेदी झाली नाही सुरू. मुख्यमंत्र्यांना आमच्या बैठकीत आश्वासन दिलं, काय सुरू झाली नाही? आणि ज्यांना विकली त्याला हमी भाव भेटत नाही, त्याच्यासाठी आंदोलन करा ना बाबा. तुम्ही कॉमेंट्स करणाऱ्यांनी गावागावात उपोषणाला बसा, उद्या एकदा जंग आम्ही होतो तुमच्या सहभागी, काय हरकत आहे? तुम्हाला मुद्दे देतो अधिक. हमी भावाच्या खाली ज्यांनी सोयाबीन विकली त्याला पण आम्ही भावांतर योजना लागू केली पाहिजे. हमी भाव जो काढला जातो तो चुकीचा काढला जातोय, त्याच्यासाठी तुम्ही लढले पाहिजे. बच्चू कडू आणि त्या आमच्या सगळ्या नेत्यांनीच थोडं ठेका घेतलाय, तुम्ही रस्त्यावर या. स्वामीनाथन आयोगाच्या अंमलबजावणी अजून करत नाही. काँग्रेसच्या काळापासून सुरू झालेला स्वामीनाथन आता 8वा वेतन आयोग मंजूर केला सरकारनं बिहारची निवडणूक पाहून. मग स्वामीनाथन का मंजूर होत नाही? त्यासाठी आम्ही का लढत नाही? हे प्रश्न आहे. दूध उत्पादक शेतकऱ्याचं आंदोलन करता येईल तुम्हाला, करा, आम्ही सोबत राहू, बिंदास सोबत राहू, काही वांधा नाही. आता राहिला प्रश्न या आंदोलनातली तारीख. पहिले तर काय, पहिले काय म्हणताय तुम्ही, इकडून तिकडे जायला नाही पाहिजे. आणि तुला असं वाटतं, आम्ही 27 पासून आंदोलन सुरू केलं, 27, 28, 29 निघाला, 3 दिवस आंदोलन चाललं. आमचा आग्रह काय होता, पहिल्या मिटिंगला आम्ही मुंबईला गेलो काय, तर नाही गेलो. आम्ही नागपूरला बोलावायचा आग्रह होता, पण ताणून ताणून फुटणार. सरती शेवटी आलेला पाऊस सगळ्यात मोठं संकट ठरलं आमच्यासाठी, सगळ्यात मोठं धोधो पाऊस आला. तुमचं असं म्हणणं आहे का तुम्ही घरी बसून, हा तुम्ही त्या पावसात राहिले पाहिजे होतं, तुम्ही रेल रोको करायला पाहिजे होतं, तुम्ही छातीवर गोळ्या घ्यायला पाहिजे होतं, काही करायला पाहिजे होतं, तुम्ही मरायला पाहिजे होतं, तरी आंदोलन सोडायला नाही पाहिजे होतं. वा, घरी बसून सोपं आहे रे हे सगळं. या आंदोलनातली हे उपलब्धी आहे का स्वतः साधा एक डाग पण, साधी खरूज पण नाही आली कोणाला, हे यशस्वीता नाही आहे.
1.5 वर्षाचं आंदोलन झालं, 700 लोक पंजाबमध्ये मरण पावले. आंदोलनाच्या यशासोबत अपयशाची किनार आहे. आमच्या आंदोलनाचं एक खरूच लागलं नाही. हे संपूर्ण यशस्वीची खऱ्या अर्थानं ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. खरूच म्हणजे तुमचं असा हा आंदोलन 500 आम्ही जर पाहिलं तर जसा कोर्टाचा आदेश आला, तो कोर्टाचा आदेश आल्यावर आम्ही ठरवलं जेल भरो करू. 10-15% लोक गेले, उरलेल्याच्या 2-3 हजार लोक राहिले. पाऊस धोधो सुरू झाला, चर्चा सुरू असताना तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही पाहिलं तिथं दाखवा. आमचा मीडिया, आमचे लोक थोडे कमी पडून आले रे, हे सगळं दाखवाले, कारण सगळ्या आमच्या विरोधात उलट्या बातम्या सुरू केलेल्या गावागावात. कसा बच्चू कडू बदनाम होईल, हा आंदोलन करायच्या लायकीचाच ठेवायचा नाही याला, म्हणजे कोणी बोलणारच राहणार नाही. ही मानसिकता काही पक्षानं करून ठेवलेली आहे. काय अवस्था होती तिथली? सकाळी जेव्हा आम्ही उठलो, आम्ही अजूनही तरी झाले तयार नव्हतोय. जेव्हा 30 तारखेची सकाळ आली, म्हटलं आपण सकाळी पाहू, आंदोलकाची संख्या जर कदाचित वाढली तर पुन्हा रेटू, पण 300-400 500 700 लोक उरले होते. आंदोलन रात्रभर जागत आम्ही मंगल कार्यालयात शिफ्ट केलं, तुम्हाला माहीत असेल. काही लोक आमदार निवासमध्ये ठेवले. मग तुमचं असं म्हणणं आहे का धोधो पावसामध्ये कोण टिकलं? काही पण लावली जीप टाळूला लागले बोलायला, अशा पद्धतीनं आम्हाला जर कोण आंदोलन करायची आमची पण मानसिकता नाही. एवढा संताप येत आहे, असं वाटते घरचे पण म्हणत आहे की तुम्ही कशालाच करायचं काम न दाम आहे. म्हणजे तुम्हाला कोणाचं जर कॉमेंट्स करून भागत नसेल तर मारा बाबा, आम्हाला मारून टाका, बंदुकीच्या गोळ्या घ्या, छातळ्या चालवा बच्चू कडूची. एवढी चूक फक्त काय करणार? त्यांना इकडे बोलावलं, जरांगे साहेबांना जसं बोलावलं तसं सगळं इकडे आले पाहिजे. जरांगे साहेबांची ताकद मोठी आहे, ओबीसी नेत्यांची ताकद मोठी आहे. मराठीचा मुद्दा बगर न बोलावता सॉल्व्ह झाला का नाही? मोर्चा काढला, भावनेतले मुद्दे आहे. या मुद्द्याला वेगळ्या प्रकारचं वळण लागते, हे सरकारला माहीत आहे. शेतकऱ्याच्या मुद्द्याचं आणि त्या मुद्द्यासोबत आपण तुम्ही कुठं हे करू शकतो का, हे आपण समजलं पाहिजे. पण कुठल्याही गोष्टीला त्यांची ताकद मोठीच आहे ना. आमच्याजवळ लोक किती होते हो? एवढ्या कमी लोकांमध्ये एवढं मोठं आंदोलन का 30 वर्षात शरद जोशी साहेबांनंतर नागपूरमध्ये होणारे सगळ्यात मोठं आंदोलन होते. रिस्क घेऊन होतं, कोणते कोणते गुन्हे दाखल झाले माहित आहे, सगळे नॉन बेलेबल आहे. जे थांबलेले आंदोलन होते माझ्यावर गुन्हे, ते सगळ्या नोटीस आल्या, घरी येऊन पडलेल्या माझ्या, सगळ्या रेकॉर्डवर आणल्या, सगळ्याच्या आता तारखा सुरू झाल्या. हे पाहत नाही तुम्ही. म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे बच्चू कडू मेला पाहिजे तडपू तडपू आणि मग आम्हाला समाधान होणार, हा ये था सच्चा वा. ही अशा भूमिका जर लोकांची असेल तर ते चुकीचं होईल. मला असं वाटते का आपण आता जाऊ काय 26 तारखेचं सोनं कसं करताय, 26 म्हणजे 2026चं 30 जून 2026 आपल्याला तारीख भेटली. आता याचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. मला माहीत आहे शेतकरी अजूनही आमच्या बाजूनं उभा आहे, गावखेड्यातला, त्याला विश्वास आहे. आणि मग हे 30 जून 2026 समजून घ्या, आज माफी केली असती सरकार, काय अवस्था राहिली असती? ते कुठे अरे आपल्या बँकेचं मला दिलं नाही का तुम्ही? माझ्या बँकेचं, मी एका बँकेचं उदाहरण देतो. अरे हे नाही रे,
हे आपलं
मी आकडेवारी काढायला लावली होती ना आत्ता बँकेची, ते नाही.
दाखवा
आता बँकेची आकडेवारी काढली नाही का?
मी काढून देतो.
हा आले, लक्षात घ्या. आता काय, मी एका बँकेचं उदाहरण पुऱ्या महाराष्ट्राला लागू शकतो, लक्षात घ्या. 2021ला, 2021च्या वर्षातले थकीत आहे, म्हणजे आतलं महात्मा फुले कर्जमाफी झाली होती आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी झाली 2009 ते 15 पर्यंत आणि महात्मा ज्योतिबा फुलेंची कर्जमाफी झाली ही 15 ते 19 पर्यंत, बरोबर आहे. 3-3 4-4 वर्षातली कर्जमाफी झाली, पण एकही कर्जमाफी मनमोहन सिंगनं जे साहेबांनी जे कर्जमाफी केली होती सगळी कर्जमाफी ही थकीतदाराची झाली. रेग्युलर कर्ज भरणाऱ्याची कर्जमाफी झाली का आतापर्यंत? नाही झाली. सगळ्यात जास्त अडचणीत कोण आहे? आजचा या वर्षातला शेतकरी आहे. आणि अतिवृष्टीत सापडला, मराठवाडा वाहून गेला पुरा. आज हे पहिलं वर्ष आहे, सुलतानी संकट तर आहेच, आसमानी पण आहे. कारण कमी भाव, कमी का तू आमच्या हाती सोयाबीन आलं, कमी तूर आलं, कमी कापूस येणार आहे आणि भावही भेटला नाही. 2000 विकावं लागली सोयाबीन, 4-5 हजारांना कापूस विकावं लागतं, म्हणजे हमी भावही नाही आणि उत्पादनही वाढलं नाही. आता या वर्षाचं जर आत्ता जर उद्या काल घोषणा झाली असती आंदोलनाच्या माध्यमातून, तर या वर्षीचा कर्जदार थकीत झाला असता का? तो थकीत राहिला असता का? नाही राहिला असता. कारण त्यानं जून जुलै एप्रिल जून मे जून जुलैमध्ये 2025ला कर्ज घेतला आहे. तो थकीत कधी होईल? 31 मार्च 2026ला होणार. म्हणजे तो येणार आहे का? नाही येणार. हे स्पष्ट आहे. आता साधं उदाहरण आहे का 2021ला 28 कोटीची थकबाकी आहे मध्यवर्ती बँक आमची, आमच्या बँकेची. 22-23ला आमच्या बँकेची थकबाकी आहे 63 कोटी आणि 24-25ची कर्ज थकीत आहे 104 कोटी आणि 25-26 कर्ज थकीत राहू शकतं 647 कोटी. म्हणजे 3 वर्षातली बेरीज जेवढी होत नाही तेवढी बेरीज या वर्षातली आहे. समजून घ्या.
उलट सरकार फसलाय, त्याला फसवलं पाहिजे आपण. आता त्यांनी चालू वर्षाची कर्जमाफी करावंच लागणार आहे, कारण दुष्काळ जाहीर केला तुम्ही. दुष्काळ जाहीर केल्यानंतर त्यांनी हा 9 ऑक्टोबर 2025चा GR आहे, 9 ऑक्टोबर 2025चा शासन निर्णय. काय म्हणताय का शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती 1 वर्षासाठी. सक्तीची नाही म्हटलं, वसुलीच करता येणार नाही. सक्तीची वसुली आणि वसुली शब्दप्रयोग पहा, लक्षात घ्या. सक्तीची वसुली म्हणजे वसुली करता येईल, पण आता याच्यात काय लिहिलं GR मध्ये का शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती 1 वर्षासाठी आहे. 1 वर्ष तुमची वसुली होईल का? नाही होणार. हा शासन निर्णय आहे. शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही आणि एखाद्या मॅनेजरनं सक्तीची वसुली केली तर ठोकाले बच्चू कडू तयार आहे, ठोकून काढू चालेल. म्हणजे हा इथे शासन निर्णय आहे. वसुली थांबवली आहे सरकारनं, कारण दुष्काळ झालेला आहे. काय केलं सरकारनं? अधिक एक तुम्हाला भांडण करायला पाहिजे, जे बोंबलून राहिले का नाही. आता दुष्काळ जाहीर केला नाही सरकारनं, दुष्काळाचीच व्यवस्था आहे. मागच्या 22, 23, 24 जर तुम्ही पाहिलं, 21, 22, 23 ला 3 शासन निर्णय आहे, 3 ते 4 दुष्काळ जाहीर केले, 3 वेळा, 3 वेळा वेगवेगळा, 3 वर्षात 3 वेळा दुष्काळ जाहीर केला. यावर्षी सरकारनं दुष्काळ जाहीर केला नाही, पण दुष्काळातले जे नियम आहे, अटी आहे, त्या लागू केल्या. जाहीर करणं अलग आणि नियम लावणं अलग. मग आंदोलक आहे का नाही? आम्ही आता सध्या काही करत नाही आंदोलन, तुम्ही करा ना बाबा, दुष्काळ जाहीर करायसाठी करा, काय हरकत आहे? कॉमेंट्स केल्यापेक्षा आंदोलन करा ना तुम्ही. दुष्काळ जाहीर केला तर अधिक अटी तुम्हाला लागू शकतं, अधिक तुमचा चांगला फायदा होऊ शकतो. दुसरं आपण पाहतोय का 26 मध्ये आता जे आपण पाहतोय का 30 जून 2026 च्या पूर्वी तुम्ही मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट फार व्यवस्थित ऐका. आजही पांडुरंगाच्या चरणी आज एकादशी आहे आणि आपले माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पंढरपूरला, त्यांना पंढरपूरच्या मंदिरात म्हटलेलं आहे कर्जमाफी होणार. पहिले काय स्टेटमेंट होते यांचे, बोलणे, यांचे काय वक्तव्य होतं? योग्य वेळी करू, सध्या योग्य वेळ नाही आहे. मुख्यमंत्र्याचे जर 8 काढले ना, त्याच्यासाठी स्पेशल पत्रकार परिषद घेतली का? आता दुष्काळ पडलेला आहे, आता पहिले खात्यात पैसे टाकू का कर्जमाफी करू? अरे आमच्या आंदोलनामुळं योग्य वेळ गेली का नाही गेली? निश्चित तारीख आली का नाही आली? जो घमसाम आम्ही केला 3-4 घंटे, जे आमच्या नेते मंडळीनं तिथं आंदोलन चर्चा केली, अजितदादा असेल नवले, तुमच्या राजूजी शेट्टी असेल, वामनराव चटप असेल, एवढा हुशार माणूस वामनराव चटप, त्यालाही आरोप लावताय मॅनेज झाले. कुणावर? त्यांचं हयात आंदोलनात गेली. नवलेजी असेल, शेट्टी साहेब असेल, आमचे पुनकर, आपले तुपकर असेल, तुमचा वामनराव चटप असेल, क्षीरसागरजी असेल, प्रकाशजी पोरे असेल, हे सगळे महादेवराव जानकर असेल, सगळ्यावर आरोप करायला निघाले. म्हणजे तिथून घरी बसून आरोप करणं सोपं आहे. म्हणून आता आपली काय, आता कसरत काय माहित आहे का? आता या वर्षातली कर्जमाफी आली पाहिजे, याच्यासाठी आंदोलन उभं करावं लागतं सगळ्यात मोठं. आणि दुसरी काय अडचण आहे का, 31 मार्च 2025 पर्यंत जर कर्ज भरलं नाही आणि कर्ज माफ नाही झालं तर मग कसं? तर त्याच्यासाठी ह्या 31 मार्च पर्यंत एक मोठं आंदोलन. आत्ता आपण घोषणेसाठी आपला एक टप्पा झाला. पहिले आपण उपोषणाला बसलोय, समिती आली, समितीचा आता लेनदेनच राहिला नाही. खरी गोष्ट तर समितीचा विषय संपलेला आहे, कारण तुम्ही जाहीरच केली आहे, तुम्ही कर्जमाफी जाहीर केली. आता कशी करायची, कोणाला घ्यायची, काय करायचं, कोणत्या वर्षापासून लागू करायची, याच्यासाठी ते असू शकतं. पण आपण त्या समितीचं अस्तित्व संपलेलं आहे, लक्षात घ्या. का संपलेलं आहे? कारण 30 जून 2025च्या पूर्वी, 26च्या पूर्वी आम्ही कर्जमाफी करणार आहोत. म्हणजे कर्जमाफीची घोषणा झाली का नाही झाली? याला कर्जमाफीची घोषणा म्हणणार नाही का तुम्ही? घोषणाच करून टाकली आपण. आंदोलनाच्या कमी वेळामध्ये, कमी ताकदीमध्ये सरकारला आपण घोषणा करायला भाग पडलेलं आहे. आता त्याच्यात कोण कोण यातलं आलं पाहिजे, त्याचे आमचे या वर्षीचा कर्जदार कसा आला पाहिजे, किंवा ते थकीत कर्ज त्याला आता काय, आता एक दुसरा एक मी आरबीआयचं सर्क्युलर आणलं. आरबीआयचं काय म्हणतंय? आरबीआय हे म्हणतं, आरबीआयच्या गाईडलाईन्स आहे, म्हणजे सरकारले हे सगळं करायला सोपं आहे, काही वेगळं करायची काही गरज नाही आहे. 1 जुलै 2013चा आरबीआयचं सर्क्युलर आहे. ते काय म्हणतंय का, जर आपत्ती आली, नैसर्गिक काही झालं, काही प्रॉब्लेम झाले, तर अल्प मुदतीचं पीक कर्जाला मध्यम मुदतीत कर्जामध्ये रूपांतर करता येईल. मग ते मुदत 5 वर्षाची असू शकते, 7 वर्षाची होऊ शकते, 10 वर्षाची पण होऊ शकते. 1 जुलै 2000च्या आरबीआयच्या निर्देशाप्रमाणे रूपांतरित कर्जास 1 वर्षापर्यंत परतफेडीचा अवकाश देता येतं. याच्यापेक्षा 6, 7, 8ला मनमोहन सिंग साहेबांना जे कर्जमाफी दिली तेव्हा ते खरं तर ते धोरण आपल्याला अंमलात आणावं लागेल. त्यांना एका वर्षात दोनदा कर्ज दिलं, 20,000 माफ केलं आणि पुन्हा थकीतवाले होते त्यांना कर्ज भेटत नव्हतं, त्याला सुद्धा कर्ज देण्याची मुभा दिली. हे झालेलं आहे, ते करून घ्यावं लागेल. त्याच्यासाठी कोणी बोलत नाही. तुम्ही मॅनेज झाले, तुम्ही मॅनेज झाले, अरे मग आतासाठी लढावं लागेल. आता आम्ही जेव्हा शब्द घेतला बच्चू कडून, शब्द काय आंडू पांडूले दिला काय? आमचे सातही नेते काय आंडू पांडू आहे का? अरे हम 350 गुन्हे दाखल हो गए हम पर. बच्चू कडूला शब्द दिलाय, राजू शेट्टीला दिला, नवलेजीला दिलेला आहे, वामनराव चटपांना दिला, क्षीरसागरांना दिला, तुपकरांना दिला, महादेव जानकरांना शब्द दिला आणि सगळ्या शेतकऱ्यांना दिला. तुम्ही तिथं येऊन बोलले आणि एवढं जर नोंद जर केली नाही तर आम्ही सांगतोय 30 जून त्याच्यानंतरची 1 जुलै आमची राहील.
हंगामा होईल महाराष्ट्रात, हंगामा चारों तरफ, जहां जाएंगे वहां हंगामा होगा. सोडणार नाही आम्ही. अरे मेलो तरी बेहत्तर, आम्ही सोडणार नाही. आणि जेथपर्यंत हे कर्जमाफी होत नाही तोपर्यंत भाजपला येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला राष्ट्रवादी यांना मत मारू नका. काही मारायची गरज नाही, काही संबंधच नाही आहे. दुसरं आपण पाहतोय, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना कर्जमाफी केली होती छत्रपती शिवाजी महाराज 2017ला. किती देणं बाकी आहे? माझ्या बँकेचे म्हणतो फक्त, राज्याचे वेगळे, 173 कोटी अजूनही दिले नाही. कोणी बोललं का? हे जर एका बँकेची स्थिती आहे तर बाकीचे काय असेल? कोणी हे बोलणारे बोलणार, करा तिथे आंदोलन. 173 कोटी रुपये दिले नाही. नियमित कर्जदाराला प्रोत्साहन निधी 10,365 लोकांना प्रोत्साहन निधी अजूनपर्यंत आला नाही, अजूनपर्यंत आला. जे कर्जदार पात्र आहे त्याचे पैसे अजूनपर्यंत आले नाही. मग आमच्या महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजना आहे आणि हे उद्धव साहेबांच्या काळात झाली होती, यांचे सुद्धा आमच्या बँकेचे 33 कोटी रुपये येणे बाकी आहे. 33 कोटी हे एका बँकेचा आकडा आहे. महाराष्ट्राचा काढत बसा काय करायचं ते. प्रोत्साहन निधी त्यांचा पण अजून आला नाही. 2080 रुपये 80 लोकांचा अजूनही आम्ही पाहतोय पैसे मागच्या कर्जमाफीचे आले नाही. म्हणजे ही अशी अवस्था, याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. आम्ही बोललो तर तुम्हाला लगेच आम्ही पाहतोय का लगेच आमच्यावर टीका टिप्पणी होतं. सगळे निर्णय आहेत त्याच्यात काय म्हटलं आहे, शेतकरी थकबाकीदाराला माफ होईल, हा आहे महात्मा ज्योतिबा फुलेचा. दुसरा आहे छत्रपती शिवाजी महाराज, यांनी ते म्हटलंय शेतकरी थकबाकीदार आहे त्यांचंच कर्ज माफ होईल. आता हे जर निर्णय असे असेल आतापर्यंतच्या शासन निर्णयाचे, तर मला एक सांगा, चालू कर्जातला या वर्षीचा शेतकरी संकटात आहे, जर आज कर्जमाफी केली असती तर चालू वर्षातला शेतकरी सुटला असता, तर मग कोण दोषी राहिलं असतं? आज आम्ही याच्यासाठी लढलो पाहिजे का चालू कर्जवाला तो कसा घेता येईल याच्यासाठी लढणं गरजेचं आहे. उलट सरकार आज दिलं असतं तर 15-20 हजार कोटी खर्च करायला लागले असते. चालू घेतलं तर सरकारला 45,000 कोटीपर्यंत जावं लागतं. कोणा कोणाला फसवलं? यात 2026चं आम्हाला सोनं करावं लागेल. म्हणजे एकंदरीत या सगळ्या ह्याच्यामुळं आपण पाहतोय आहे का जे आंदोलन उभं राहिलं भाऊ, किती कष्ट केले हो आमच्या कार्यकर्त्यांनी, किती कष्ट केले. साधा tractor, त्या tractor च्या खाली झोपणं, पाऊस आला, मिरची पॉकेट पासून सगळं, त्याचं कौतुक कुठंच होताना दिसत नाही. 7 दिवस बच्चू कडू अन्नत्याग केलं, त्याचंही कौतुक कुठं होत नाही. 150 सभा एकट्यानं घेतल्या महाराष्ट्रात, त्याचंही कौतुक कुठं होत नाही. तिथं आम्ही कसं झोपलो, काय झोपलो, हे कधी त्याचं कौतुक होत नाही. फक्त काय चुकलं एवढंच पाहायचं असं. मग आम्हाला आंदोलनाच्या बाजूने जावं लागेल. ही मानसिकता आम्हाला करावं लागेल.